नाशिक महानगरपालिका क्षेत्रात वाडवस्त्यावर, झोपडपट्ट्यांमध्ये तसेच बाजारपेठेमध्ये असणारे सार्वजनिक शौचालयाची दुरुस्ती, देखभाल महापालिका व ठेकेदारांकडून गेल्या दहा पंधरा वर्षात झालेली नाही असे लक्षात येते. सदर सार्वजनिक मुताऱ्या व शौचालयाची स्थिती अतिशय विदारक असून अनेक ठिकाणी दरवाजे व संडास सीट्स तुटलेले व नादुरुस्त झालेले अवस्थेत आहेत. पाणी व लाईटची अशी पुरेशी व्यवस्था अनेक ठिकाणी नसून अनेक ठिकाणी तुंबलेले संडास, पाईप ड्रेनेज यामुळे अतिशय दुर्गंधीयुक्त घाणीचे साम्राज्य विविध भागांमध्ये आढळून येते. भीमवाडी, गंजमाळ, श्रमिकनगर, भद्रकाली, शालिमार परिसरामध्ये सुद्धा रस्त्यावर मैल वाहतो. दरवाजे नसलेल्या शौचालयामध्ये महिलांना जावे लागते. ही अतिशय लाजेची बाब आहे. शहरामध्ये डास मच्छर वाढले असून डेंग्यू, मलेरियासारख्या आजाराने शहरात साथीचे रोग मोठ्या प्रमाणावर चालू आहेत. आरोग्याचा मोठा प्रश्न समोर असताना सुद्धा आरोग्य अधिकारी व महानगरपालिका प्रशासन अशा गंभीर विषयाला गंभीरतेने घेत नाही. ही अतिशय लाजिरवाणी बाब आहे. महापालिका आयुक्तांनी तातडीने या विषयाकडे गांभीर्याने पाहावे पाहायला हवे. महापालिका आयुक्तांनी आरोग्य, शहर अभियंता व इतर अधिकाऱ्यांना याबाबत जाब विचारण्यात येऊन ताबडतोबीने याबाबत कारवाई होणे आवश्यक आहे. महापालिकेने शहरातील सर्व संडास, मोटार याबाबत ऑडिट करणे गरजेचे आहे. याबाबत महापालिका प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी, अन्यथा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राजेंद्र बागुल यांनी महानगरपालिका आयुक्त प्रशासनाला दिलाय. राजेंद्र बागुल, माननीय सभागृह नेता, नाशिक महानगरपालिका, नाशिक. रोखठोक पोलीस टाईम न्यूजसाठी इम्रान शेख, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच आमच्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचतील.